विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती आपण आज साई या गावामध्ये आहोत आणि साई या गावामध्ये आल्यानंतर इथं बापू भेगडे यांचा या ठिकाणी प्रचार दौरा या ठिकाणी होता, तो आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. खरं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आले असे या ठिकाणी बोललं जाते. त्याचप्रमाणे बरीचशी जी विकास कामे, उदाहरणार्थ जर रोडची कामं असेल, रोडची कामं रखडली, अशा प्रकारच्या भावना या ठिकाणी लोकांच्या आहेत. नक्की लोकांना काय म्हणायचं आपण लोकांना विचारूयात.
बापू अण्णा भेगडे, बापू अण्णा भेगडे.
बाप्पांना भेगडे.
हा.
का बरं, का पाहिजे?
आमच्या शेतकऱ्यासाठी ते उभं येतच पाहिजे.
बापू अण्णा साहेब भेगडे.
का बरं?
हा.
का बरं?
माणूस म्हणून चांगला आहे तो. हा.
बरं दादा, काय सांगा तुम्ही, तुम्हाला काय वाटतं?
आमची अशी इच्छा आहे बापूसाहेब भेगडे निवडून यावं, कारण की अण्णांचे जे विचार आहे ना ते आत्ताच्या भावी आमदारांचे नाही आहेत. हो, आणि आमच्या गावचा जो रस्ता आहे ना तो भरपूर वर्ष आलाय, मग 2 वर्ष आले, अर्धा झालेला आहे. जे येणारे जाणारे गाडीवाले किती जरी पडलात त्यांना त्यांना काही घेणं देणं नाहीये. तिथलंच खायचं, तिथंच मळायचं, सगळं ते चालू आहे इथं गावामध्ये.
विकास कामं काय झाली?
नाही, विकास काम फक्त गावापुरते. जे रस्ते येणारे जाणारे ते पडतात, त्यांचं काय?
त्यांचं काय?
आज 2 वर्ष आला रस्ता काढला, साईडचा बुरुमपट, बुरुमासाठी जी साईड पट्टी असते तो सुद्धा रस्त्यातलीच वापरली आहे, साईडची नाही जी त्यांनी आणलेली.
विकास कामं
सुद्धा पडलेलं आहे.
ठीक.